श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1486व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध द्वादशी, सोमवार, दिनांक 20 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 6/7/1991, अनुक्रम क्रमांक 101. परमपूज्य क्षीरसागर महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. प्रश्न आहे, विज्ञान युगातही कुलधर्म, कुलाचार यासारख्या रूढी पाळाव्यात का? या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य सद्गुरू उत्तरार्धात म्हणतात, ज्यांच्या घरात मांसाहाराची पद्धत आहे त्यांच्या घराण्यात कुलदेवाला प्राण्याचा बळी देण्याची पद्धत असते. आजकाल सुशिक्षिततेच्या नावाखाली आम्हाला विचारायला येतात की त्यांच्या घराण्यात कैक वर्षापासून चालत आलेली ही जुनी रूढी पाळावी का? आम्ही त्यांना खुलासा करतो की ज्या पूर्व पुरुषांनी त्या रूढी उत्पन्न केल्या त्यांचा त्यावेळी फायदा झालेला असतो, घराण्यावर आलेलं संकट टळलेलं असतं व तशा प्रकारचे संकट पुन्हा येऊ नये व कायम रक्षण मिळावे म्हणून ही बळी देण्याची पद्धत अस्तित्वात आलेली असते. हा आधार व ही माहिती फक्त त्या पूर्वपुरुषांना माहिती असते. ह्या गोष्टी व हे प्रसंग काळाच्या ओघात विसरले जातात व रूढी कायम राहतात. जशी दृश्य सृष्टी आहे तशीच अदृश्य सृष्टी देखील आहे. त्यांना संतुष्ट ठेवावेच लागते, नाहीतर आपल्या रोजच्या जीवनामध्ये व प्रगतीमध्ये काही कारण नसताना अनेक अडथळे उत्पन्न होतात. यांना संतुष्ट करण्यासाठी बोकड, शेळी, कोंबडी बळी देण्याची पद्धत निघाली. एका भक्ताने चौकशी केली, देव तर काही खात नाही, मग प्राण्यांचा बळी का द्यायचा? मी खुलासा केला की काही देवता वासाने संतुष्ट होतात, काही पाहून संतुष्ट होतात, तर काही ऐकून संतुष्ट होतात. देवदेवता जरी खात नसल्या तरी त्यांच्या हाताखाली पुष्कळ गण असतात, तेही संतुष्ट व्हावे लागतात, म्हणून हे करायचे. एका क्षत्रियाने चौकशी केली की बळी दिल्याने पाप लागेल. मी खुलासा केला की वर्षातून एकदा तरी हा बळी द्यावा लागतो. कुलदेवदेवतांना असंतुष्ट ठेवता येत नाही. आजकाल 98% क्षत्रिय मांसाहार करणारे आहेत, ह्याची आम्हाला चांगली माहिती आहे. जेव्हा मांसाहार करतात तेव्हा पाप पुण्याचा विचार करता का? पूर्वापार चालत आलेली ही प्रथा बंद पडली तर नाना प्रकारांनी घराणी खाली येतात.
घराण्यात ज्यांनी ही प्रथा पाडली त्याने सुष्ट व दुष्ट या दोन्ही शक्तींचा विचार केलेला असतो. जरा परंपरा खंडित झाली तर दणादण दणके बसतात, मग ह्यातून कोणी वाचवू शकत नाही. श्राद्ध व पक्ष हे दोन्ही करावेच लागतात, हे थांबू नका. मनुष्य अनेक प्रकारांनी गुंतलेला असतो, तो सहजासहजी मोकळा होत नाही. मनुष्य मोकळा होण्याचे नावच घेऊ नका. तुम्हा लोकांना सूचना देतो की एखाद्या वेळी वरची कमाई घेणे बंद केले तरी चालेल, परंतु ह्या प्रथा बंद पाडू नका, अन्यथा सर्व घराणे विकलांग होऊन जाईल. तुळजापूरला देखील बळी देण्याची पद्धत आहे, ती योग्य आहे. ज्या परंपरा चालत आलेल्या आहेत त्या सुष्ट व दुष्ट या दोघांनाही संतुष्ट करणाऱ्या असतात. समजा तुम्ही हे केले नाही तर येणाऱ्या संकटाला तोंड देण्याशिवाय पर्याय नाही. आपली शक्ती किती, आपण काही करू शकत नाही. हा वैदिक मार्ग नाही, मंत्र मार्ग नाही, परंतु तंत्र मार्ग आहे. आपल्या घराण्याचे संरक्षण करण्यासाठी ह्याची गरज आहे. लोकांची वाईट नजर किंवा दृष्ट लागू नये म्हणून आपण सर्वांग काळे करीत नाही किंवा काळ्या कापडाने झाकून घेता येत नाही, परंतु काळा दोरा बांधतो, इमारतीवर काळी बाहुली बांधतो. हे सर्व तुम्ही कराच. ह्या गोष्टी जीवनात उपयोगी पडतात. काही लोकांना अकारण भीती वाटते, काहीही कारण सांगता येत नाही. घरात इतकी माणसं वावरत असताना ह्याला भीती कशाची, कोणाची वाटते हेही तो सांगू शकत नाही. कोणीतरी दुष्टशक्ती मागे लागलेली असते म्हणून असे घडते. या सर्व संकटातून मुक्त होण्यासाठी तुम्ही घराण्यात चालत आलेल्या रूढी परंपरा पाळा व कुलधर्म कुलाचार व्यवस्थित पाळा. तुमच्या पुष्कळशा समस्या आपोआप सुटतील. पुढील प्रश्न आहे, प्रत्येकाचे दैव स्वतंत्र असते का? त्यावर त्याला मात करता येते का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की प्रत्येक व्यक्ती आपल्या कर्माप्रमाणे जन्माला येते. येताना पाप पुण्य सोबत घेऊन येते. प्रत्येकाचे दैव स्वतंत्र असते, त्यावर कोणालाही मात करता येत नाही. बाहेरगावचे एक 40-42 वयाचे डॉक्टर पत्नीसह दर्शनाला आले. त्यांना 16 वर्षांचा एक मुलगा व 14 वर्षांची मुलगी आहे. ह्यांची समस्या अगदी निराळी आहे. या दोन्ही संतानांच्या कमरेखालील भागावर अजगराच्या कातडीसारखे चट्टे येतात. ते फुगतात, काही दिवसांनी फुटतात व त्यातून रक्त बाहेर पडते. मलमपट्टी वगैरे लावून तात्पुरते बरे होते, परंतु काही दिवसांनी पुन्हा चट्टे पडायला सुरुवात होते. आतापर्यंत त्यांनी पुणे, मुंबई अशा तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवले. औषधे, गोळ्या, इंजेक्शन्स दिली, काही उपयोग झाला नाही. आतापर्यंत औषधापायी 2 लाख रुपये खर्च केले, परंतु गुण नाही. ते म्हणाले, एका भक्ताने आपले नाव सुचवले म्हणून मी मुद्दाम दर्शनाला आलो.
त्या दोघांनी सांगितले की चट्टे फुटल्यानंतर जेव्हा रक्त बाहेर येते तेव्हा मुलांना फार यातना होतात, त्या त्यांना सहन होत नाहीत, मुले रडतात. हे पाहून आम्हाला फार वाईट वाटते. मुलांना दिवसभर निर्वस्त्र अवस्थेत बसवता येत नाही, अंगावर पांघरून घेऊन दिवसभर हिंडता येत नाही. अंगावर कपडे घातले की ते त्वचेला घासतात, अंगाला चिकटून बसतात, कपड्यावर रक्ताचे डाग पडतात. दोघेही मोठी झालेली आहेत, परंतु अशा स्थितीमुळे त्यांना शाळेत जाता येत नाही, अभ्यास करता येत नाही, अंगावर कपडे घालता येत नाही, मोकळेही हिंडता येत नाही, अशी गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी खुलासा केला,
तुमच्या घराण्यात कोणीतरी फार पैसे लुबाडलेले आहेत.
निष्पाप लोकांना फसवले गेलेले आहे. ह्या सर्वांचा तळतळाट तुम्हाला लागलेला आहे. त्यांनी विचारले की ही मुले जाणार का? मी सांगितले नाही. त्यांच्यामार्फत अतृप्त जीव वसुली करण्यासाठी, सेवा करून घेण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्या हिशोबाने वसुली संपेपर्यंत हा त्रास सहन करावा लागेल. तुम्ही आता ह्या चरणापर्यंत येऊन पोचलात, मी लक्ष टाकतो. तुम्ही जरी डॉक्टर असलात तरी देवावर पूर्ण विश्वास ठेवा व एका महिन्यानंतर भेटा. मुलांच्या प्रकृतीमध्ये नक्की फरक पडलेला आढळेल. आमचे भक्त आमच्या कृपाछत्राखाली आहेत. त्यांचे स्वास्थ्य चांगले आहे, कोणत्याही तब्येतीची गंभीर तक्रार नाही. ही सावली सोडून कुठेही जाऊ नका, तरच तुमचे कल्याण आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या पुढील अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण.